Nanded Latur राष्ट्रीय महामार्गावर सोनखेड गावाजवळ आज सायंकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान भीषण अपघात घडला. लोखंडी पाईपने भरलेल्या मालवाहू ट्रक चक्क रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिव्हायडरवर चढला आणि यामध्ये ड्रायव्हरने उडी मारून आपला जीव बचावला. मात्र किन्नर कॅबिनमध्येच अडकला होता. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे किन्नरला जवळजवळ 20 ते 25 मिनिटाच्या मोठ्या शर्तीच्या प्रयत्नाने स्थानिक युवकांच्या मदतीने व पोलीस प्रशासनाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. गाडीची अवस्था बघता असं कुणालाही वाटत नसेल की यामध्ये किन्नर बचावला असेल, पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं आणि किन्नरला मृत्यूच्या दारामध्ये जाता जाता वाचवलं. ड्रायव्हर व किन्नरला दोघालाही ॲम्ब्युलन्सच्या मदतीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला असून या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून दोघेही बचावले आहेत. सदरी घटनेचा पुढील तपास सोनखेड पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.
सगळ्यात महत्त्वाची आणि एक मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. नांदेड लातूर महामार्गावरती एक मोठा भीषण अपघात झालेला आहे. परंतु असं म्हणतात, देव तारी त्याला कोण मारी. एक ड्रायव्हर आणि किन्नर हा त्या गाडीमध्ये, आयचर गाडीमध्ये अडकलेला होता आणि त्या किन्नरला इथल्या स्थानिक नागरिकांनी मोठ्या परिश्रमाने त्या ठिकाणी काढलेला आहे. गाडीची अवस्था आपण बघू शकता, अत्यंत भयानक. म्हणजे असा कोणी विचार करू शकत नाही की या ॲक्सिडेंटमध्ये सदरील जो क्लीनर आहे तो वाचला असेल. याचेच आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी त्या क्लीनरला बाहेर काढलं मेहनत घेऊन. आपल्यासोबत स्थानिक अझीम पटेल आहेत. नेमका हा अपघात कसा झाला आणि काय स्वरूप होतं?
ते मी पाठीमागून येत होतो, अर्जंटमध्ये तिथं दिसली गाडी की आदळलेली. मग पाईप वगैरे ते सगळे आयचरच्या पुढे आले होते. त्यांना त्या भिंतीला ह्याला काय डिवायडरला जोरात धडक दिल्यामुळं ड्रायव्हर अगोदरच उडी मारून बाहेर पडला आणि जो किन्नर होता तो शिटाईच्या आडवामध्ये हे पडला होता आडवा.
डिवायडर.
तर त्याच्यामध्ये स्थानिक लोक आम्ही जाऊ लागलो, त्यामुळे अर्जंट थांबून तिथं पाईप वगैरे काढले आणि JCBला बोलून फास्ट पाईप ढकलल्यानंतर त्याला ते सीट वगैरे फाडून करून त्याला जिवंत काढण्यात यश आलं सर्व लोकांनी साथ दिल्यामुळे.
अच्छा, एकंदरीत त्या जो आयचर आहे, मालवाहू गाडी दिसत आहे, त्याच्यामध्ये एकंदरीत किती लोक होते?
दोन लोक होते त्याच्यामध्ये, ड्रायव्हर आणि किन्नर.
अच्छा, ड्रायव्हर आणि क्लीनर. बरं, ड्रायव्हर सुरुवातीला जो अपघात झाला, ड्रायव्हर कसा बचावला, तो कशा पद्धतीने बाहेर आला?
ड्रायव्हरने पहिलेच उडी मारली तसं झाल्या झाल्या पलीकडून, आणि किन्नर जो होता तो आडवा पडला मध्ये.
अच्छा,
आडवा पडल्यानंतर आता स्थानिक आम्ही जाणार होतो तिथे थांबून बघितलं. बघितल्यानंतर आम्ही सर्वजण मिळून अगोदर पाईप थोडेफार हटवले, मग नंतर JCB बोलून पाईप ढकलले. मग त्या JCBच्या सहाय्याने ते थोडंसं वर करून मग ते सीट वगैरे काढून त्याला काढण्यामध्ये यश मिळालं आम्हाला
अंदाजे किती वाजताच्या अंदाजाची घटना आहे, किती वेळ झाला असेल याला अपघाताला?
20 मिनिटं अगोदर.
अच्छा.